मस्तक होऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले श्रीमान मिनगिरे साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि सन्माननीय व्यासपीठ, कारण कार्यक्रमासाठी खूप वेळ झालेला आहे. तर प्रास्ताविक सुरुवात करण्यापूर्वी वीर श्री ब्रह्मेंद्र स्वामी मंदिर समिती धर्माबाद येथील प्रमुख मंडळी श्री वंगल परिवार व श्री स्वयंप्रकाश अण्णा वंगल, श्री शंकर अण्णा दोरनाल, श्री सतीश अण्णा पगोल, श्री साईनाथ अण्णा जुनीकर व यांच्या सहकारी मंडळीच्या सहकार्याने व मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थित संपन्न होत आहे. तरी सर्व जमलेल्या समाज बांधवांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वांचे एकदा टाळ्या वाजवून मनपूर्वक स्वागत करावं. धर्माबाद येथील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पानसरे हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक गंगाधररावजी पांचाळ चिकणेकर व श्री शिवानंद मिनगिरे साहेब, उपायुक्त समाज कल्याण नांदेड यांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचे या ठिकाणी सर्वांनी मनपूर्वक स्वागत करायचं आहे. तर या ठिकाणी ही जी सार्वजनिक विश्वकर्मा जयंतीची तयारी आणि ही तुमच्या समोर साजरी होत असलेली जयंती आपण पाहता, त्या ठिकाणी ही सार्वजनिक शिवजय सॉरी सार्वजनिक Vishvakarma Jayanti साजरी करण्याचा एकमेव उद्देश हा आहे की आपला समाज कुठेतरी विघटित होत चालला होता. विशेषतः प्रामुख्याने धर्माबाद तालुक्यामध्ये थोडंसं वेगळ्या स्वरूपाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर ह्याला दूर करण्यासाठी समाज बांधवांना, संपूर्ण समाज बांधवांना या ठिकाणी एका छताखाली आणण्यासाठी आजची ही सार्वजनिक Vishvakarma Jayanti आपण साजरी करत आहोत. तर या जयंतीचा मुख्य उद्देश असा आहे की आपला सर्व समाज कुठेतरी एक सांध पडू नये, एकत्रित समाज आपला या ठिकाणी राहावा, या जयंतीचा उद्देश आहे. आणि यानंतर याच ठिकाणी आपल्याला प्रभू विश्वकर्मा यांचं भव्य असं मंदिर उभा करायचं आहे. त्यासाठी आपला सर्व समाज बांधव कुठलीही फूट न पडता एक राहावा, ह्या जयंतीचा उद्देश आहे. आणि एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपूर्ण आपल्या प्रमुख पाहुण्यांना वेळ देतो. धन्यवाद.